नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर. कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय 21वं. आजपासून आपण सुरुवात करणार आहोत. त्या प्रकरणाचं नाव आहे सहज कौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत 1 ते 4. आपला भाग चाललाय 163वा. प्रथम आपण अंग परिचय बघूयात. कबीरांच्या पूर्वी नाथ संप्रदाय आणि सिद्ध संप्रदाय भारतात प्रचलित होता. सहज समाधी आणि सहज साधक हेच त्या समुदायाचं सर्वाधिक असे प्रचलित शब्द होते. परंतु कबीरांच्या काळापर्यंत ते विकृत होत गेले. या शब्दांचा उपयोग ते लोकांवर प्रभाव पाडण्यासाठीच करत असत. त्याच्या मूळ वास्तविक अर्थाकडे त्यांचं लक्ष काही नसायचं. म्हणून कबीरांनी या प्रकरणात सहज साधक कोणाला म्हणतात ते सांगितलेलं आहे. सहज शब्द तर लोक सहज जाता येता उच्चारतात, परंतु त्यांना सहज शब्दाचा अर्थ हा काही माहिती नसतो. जो सहजगत्या सर्व विषय विकारांचा त्याग करतो, पाचही इंद्रिय वश करतो, त्याला सहज साधक असं म्हणतात. आणि अशा सहज साधकालाच परमात्म प्राप्ती होते. या प्रकरणात फक्त 4च दोहे आहेत, पण प्रथम आपण पहिला दोहा ऐकूयात.
सहज सहज सबको कहै, सहज न चिन्हे कोई. जिन सहज विषया तजी, सहज कहिजै सोई. सहज सहज सबको कहै, सहज न चिन्हे कोई. जिन सहज विषया तजी, सहज कहिजै सोई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. चिन्हे, चिन्हे म्हणजे जाणणं, लक्ष करणं. दोह्याचा अर्थ ऐकूयात. अनेक साधुसंत सहज साधनेची गोष्ट सांगतात, परंतु त्यांना सहज मार्गाचं हे ज्ञान नसतं. ज्यांनी स्वाभाविकपणे विषयांचा त्याग केलेला असतो तेच सहज मार्गाचे अनुयायी असतात. सहजचा एक अर्थ आहे सोपा. ईश्वर प्राप्तीचा मार्ग सोपा आहे असाही एक अर्थ होतो. सहज या समाजाचा विग्रह आहे सह जातः.
म्हणजे आपल्याबरोबरच उत्पन्न झालेला, म्हणून सहज आणि म्हणजेच जन्मजात. ईश्वर प्राप्तीचा मार्ग जन्मजात आहे. देह धारण केला असला तरी मूल परमात्म तत्व एकच आहे, त्यामुळे त्या परमात्म तत्वासहज जन्म मिळालेला आहे. मग ते आपलं सहज सोपं आपल्याबरोबरच असणार आहे, हे प्राप्त करणं यात अवघड ते काय आहे? पण तरीही मनुष्याला कोण मी, कुठला, कशा जन्माला आलो असे प्रश्न पडतातच. इंद्रिय बहिर्मुख आहेत, त्यांनी बाह्य विषयांचंच ज्ञान होणार आहे. आत्मस्वरूपाचं ज्ञान करून घ्यायचं जर असेल तर त्यांनी आपली दृष्टी अंतर्मुख केली पाहिजे. परंतु मन विषयांनी लिप्त असल्यामुळे आत्मस्वरूप काही जाणता येत नाही आणि म्हणूनच विषयांचा परित्याग केला पाहिजे. म्हणून कबीर सांगतात की जो सहजगत्या विषयांचा परित्याग करतो, स्वाभाविकपणे आपली दृष्टी अंतर्मुख करतो, त्याला सहज साधक म्हणतात. नुसतं मुखाने सहज साधक म्हणून काही कोणी सहज साधक बनत नाहीत. आता या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
सहज सहज सारेच सांगती, सहज न जाणे कोणी. विषय त्याग जो सहज करीतो, सहज साधक होई. सहज सहज सारेच सांगती, सहज न जाणे कोणी. विषय त्याग जो सहज करीतो, सहज साधक होई.
पुढचा दोहा ऐकूयात. दुसरा,
सहज सहज सबको कहे, सहज न चिन्हे कोई. पाचो राकै परसती, सहज कहिजै सोई. सहज सहज सबको कहे, सहज न चिन्हे कोई. पाचो राकै परसती, सहज कहिजै सोई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. पांचू, पांचू म्हणजे पाचही. परसती, परसती म्हणजे ताब्यात. दोह्याचा अर्थ ऐकूयात. ईश्वर प्राप्तीला सर्वजण सहज असं म्हणतात, परंतु त्या सरळ ब्रह्माला मात्र कुणीही जाणू शकत नाही. जो मनुष्य पाच इंद्रियांना आपल्या ताब्यात ठेवतो तोच सहज आणि निष्काम भक्त ठरतो. बहिर्मुख असणाऱ्या इंद्रियांची गती अंतर्मुख केल्याशिवाय परमात्म्याचं ज्ञान काही होऊ शकत नाही. पंच ज्ञानेंद्रियांनी पंच विषयांचं ज्ञान होत असतं.
ते विषय मनुष्याला आपल्याकडे आकृष्ट करतात आणि मग मनुष्य केवळ उपभोगातच लीन होतो. शेणातल्या किड्यासारखे आपलं आयुष्य तो व्यतीत करतो. शेणातल्या किड्याला त्या शेणातच सुख वाटत असतं, तसंच ह्याला संसारातच सुख आहे असं वाटत असतं. अशा मनुष्याला ईश्वर प्राप्ती सहज होऊ शकतच नाही. जो पाचही इंद्रियांना आपल्या ताब्यात ठेवतो, त्यांना विषयांकडे फिरकू देत नाही, त्यालाच सहज मार्गाचा साधक असं म्हणता येईल. आता या दोह्यावरची आपण मराठी साखी ऐकूयात.
सहज सहज सारेच सांगती, सहज न जाणे कोणी. पंच इंद्रिये करितो वश जो, तोच सहज ते जाणी. सहज सहज सारेच सांगती, सहज न जाणे कोणी. पंच इंद्रिये करितो वश जो, तोच सहज ते जाणी.
तिसरा दोहा ऐकूयात.
सहजे सहजे सब गए सुतबित कामणिका, एकमेक भय मिली रह्यो दासी कबीरा राम. सहजे सहजे सब गए सुतबित कामणिका, एकमेक भय मिली रह्यो दासी कबीरा राम.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सहजै सहजै म्हणजे हळूहळू, बीत म्हणजे वित्त किंवा धन. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हळूहळू पुत्र, धन, कामिनी आणि काम सर्व काही निघून गेलं. त्यांनी तुझा त्याग केला, परंतु कबीर हा रामाचा दास असल्यामुळे एकमेकात मिळून गेला, परमात्म्याशी एकरूप झाला. परमात्मा आणि आपता हे मूलतः एकरूपच आहेत, परंतु ती गोष्ट अनुभवाला येत नाही. मनुष्य आपल्याला परमात्म्यापेक्षा भिन्नच मानतो आणि धन, सूत, दारा आणि कामना ह्यात मात्र गुरफटून जातो. त्यांच्यासाठीच तो आपलं आयुष्य वेचतो. पण रामाला दूर सारून ज्यांच्यासाठी आयुष्य पणाला लावलेलं आहे ते एक दिवस पुत्र, पत्नी, वेळ प्रसंगी त्यालाही सोडून देतात. पण काम आणि कामिनीत गुंतल्यामुळे विषयरूपी सापाचे वेढे त्याला हालचालही करू देत नाहीत.
साधना करून ते एकत्व जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी विषयांचा त्याग हा घडलाच पाहिजे. विषयात गुंतलेलं मन रामात गुंतवलं गेलं पाहिजे. कबीर सांगतात की मी विषयांच्या ऐवजी रामाचं दास्यत्व पत्करलंय आणि म्हणूनच त्या परमात्म तत्वाची प्राप्ती करून घेऊ ते शकलेले आहेत. आता या दोह्यावरची आपण मराठी साखी ऐकूयात.
धन सुत दारा काम कामिनी त्यागतील ते सारे. कबीर झाला एक रूप तो विषय त्यागिता सारे. धन सुत दारा काम कामिनी त्यागतील ते सारे. कबीर झाला एक रूप तो विषय त्यागिता सारे.
पुढचा चौथा दोहा ऐकूयात.
सहज सहज कब को कहे सहज न चिन्हे कोई. जिन सहजे हरि जी मिले सहज कहिजे सोई. सहज सहज कब को कहे सहज न चिन्हे कोई. जिन सहजे हरि जी मिले सहज कहिजे सोई.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. सहज साधक हा तर सर्वजण सहजच म्हणतात, पण त्या सहज ब्रह्माची ओळख मात्र कोणालाच नाही. ज्या सोप्या मार्गाने भगवंतांची प्राप्ती होते त्यालाच सहज साधक असं म्हणतात आणि तीच सहजावस्था असते. सहज सहज असे नुसते शब्द उच्चारून ईश्वर प्राप्ती काही होणार नाही. वास्तविक ईश्वर प्राप्ती ही सहजच आहे, कारण मूलतः एकरूपत्वच आहे. पाण्यात पाणी सहजगत्या मिसळून जातं, मग नदीचं पाणी कोणतं, समुद्राचं पाणी कोणतं ते काही ओळखता येत नाही. असं सहज परमात्म्याशी एकरूप होऊन जाणं ही सहज साधना आहे. आता आपण ह्याच्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि या मराठी साखीबरोबरच आजचा भाग आपण इथेच संपवूयात. त्याचबरोबर आपलं 21वं प्रकरण देखील इथेच आपण संपवणार आहोत.
सहज सहज सारेची म्हणती सहज न जाणे कोणी. प्राप्ती हरीची सहज होय तर सहज साधना जाणी. सहज सहज सारेची म्हणती सहज न जाणे कोणी.
प्राप्ती हरीची सहज होय तर सहज साधना जाणी.